नमस्कार, मी आकांक्षा. Amrutmanthan by Akanksha या माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या the Forth Dimension या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी नुकतीच कोकणातल्या हरिहरेश्वराला जाऊन आले. हरिहरेश्वराचं मंदिर तसंच तिथलं काळभैरवाचं मंदिर खूप खूप सुंदर आहे आणि हरिहरेश्वराचं जे बीच आहे, जो समुद्र किनारा आहे, तो सुद्धा अत्यंत प्रेक्षणीय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हरिहरेश्वराचा जो प्रदक्षिणा मार्ग आहे ना, तो तर इतका मस्त आहे. तुम्ही सगळे नक्की जाऊन या एकदा हरिहरेश्वराला. हरिहर अर्थात या विश्वातल्या दोन अतिमहत्वाच्या शक्तींचं मिलन. तर त्यावरून मला एक वैभव जोशी ह्या कवींची, माझ्या अत्यंत आवडत्या कवींची मला एक कविता आठवली आणि तीच मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर कविता अशी आहे. तुझ्यावर प्रेम करताना मला अवघे जिणे कळले, उन्हे कळली, सरी कळल्या, चिरे जुळले, दिशा जुळल्या. उरी वेल्हाळ लय भिनली, रित्या रंध्रात किणकिणली शुभंकर पैंजणे कविते. जयांच्या नाद ब्रह्माने अधिक अधिके उणे होते, जिण्यांचेही जिणे होते, अशी जादूगिरी झाली. सहज गंगा शिरी आली स्मशानातून फिरताना, तुझ्यावर प्रेम करताना. मला कळलेच नाही की, मला कळलेच नाही की विरक्तीला किती भुललो, किती आसक्त ठरलो मी, किती अभिव्यक्त झालो मी, किती अव्यक्त उरलो मी. किती सुंदर सांगितलंय. तुझ्यावर प्रेम करताना मला कळलेच नाही की विरक्तीला किती भुललो, किती आसक्त ठरलो मी, किती अभिव्यक्त झालो मी, किती अव्यक्त उरलो मी. तुझ्यावर प्रेम करताना शिवाचा कृष्ण झाला, तुझ्यावर प्रेम करताना शिवाचा कृष्ण झाला की निळाईचे जहर झाले. धन्यवाद.